हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Jayshri sathe आणि मनाचे धागे. तर टायटल आणि थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल तर हा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. तर खूप सारे पार्सल मागवलेत आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर काय काय आहे आणि काय काय मागवले ते तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याची प्राइस वगैरेही सांगणार आहे आणि खूप भारी आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की करा. तुमच्यासोबत पार्सल शेअर करणार आहे. तर काय काय घेतले मी आणि कशासाठी घेतले आणि कोणत्या कोणत्या वस्तू घेतल्या ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर याचं कारण काय आहे मागवण्याचं तेही तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग बघूया काय काय आहे ते. तर पहिल्यांदा तर मी हे पार्सल दाखवते काय आहे ते. तर बघू शकता तुम्ही अशी साडी आलेली आहे. तर खूप छान अशी साडी आहे. तर मला तर खूप जास्त आवडली आणि एकदम मऊ कपडा आहे याचा. तर एकदम मऊ आहे, सॉफ्ट आहे, बघू शकता तुम्ही. तर असं बघा, तर खूप छान आहे, चुरगळत नाही, जरा सुद्धा काही होत नाही आणि खूप छान दिसते. तर या साडीवरती मी अगोदर शॉर्ट व्हिडिओ सुद्धा अपलोड केले आहेत, जर पाहिले नसतील तर नक्की पहा. आणि व्हिडिओ शूट केला होता पण एडिटिंग करायचा राहिला होता आणि त्यामुळे वेळ लागला. आणि याची प्राइस सुद्धा खूप कमी आहे. तर घ्यायची असेल तर तुम्ही नक्की घ्या. याची प्राइस 515 रुपयाला काहीतरी मला बसली होती. याची लिंक सुद्धा मी अगोदर टाकली होती, जर कुणाला घ्यायची असेल तर आणखीन सुद्धा नक्कीच टाकते. तर याचं ब्लाऊज आहे ना, तर एकदम साईडला आहे, कडला आहे आणि ते प्लेन आलेला आहे. साडी खूप छान आहे. त्यानंतर दुसरं जे पार्सल आहे तर काय आहे ते तुम्हाला दाखवते. तर हे ब्लाऊज आहे, तर खूप छान आहे. तर मला तर खूप जास्त आवडले. तर ह्याची सुद्धा प्राइस कमीच आहे, 250 रुपये काहीतरी असं आहे आणि खूप छान आलेलं पण आहे. त्यानंतरचं पार्सल आहे ते काय आहे ते तुम्हाला काढून दाखवते. तर हे सुद्धा खूप छान आलेलं आहे. आय शॅडो आहे, पॅकिंग पण याची खूप छान आलेली आणि दोन आहेत. तर दाखवते कोणते कोणते आहेत ते. छान आहे हा हे आणि हे थोडंसं वेगळं आहे.
अशा प्रकारे आहे. तर दोन्ही खूप छान आहेत. मीशोवरून नाही मागवलेलं, फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे. त्यानंतर मी हे पार्सल मागवले. तर हे काय आहे तुम्हाला दाखवते. तर हे खूप छान आलंय, खूप म्हणजे खूप भारी आले हे. तर कव्हर आहे ते आणि हे मस्त आलेले आहेत. एकही रिटर्न करण्यासारखं पार्सल बिलकुलही नाही आलं. तर खूप छान आहे, क्वालिटी एकदम नंबर 1 आहे आणि प्राईससुद्धा काहीच नाही. हे मला वाटतं एक 150 रुपयाला काहीतरी मला 5 बसलेत. तर तुम्हाला कलरसुद्धा दाखवते मी. पाठीमागून याला चैन आहे आणि वॉशेबल आहेत. तर असे 5 कलर आहेत जे तुम्हाला मी दाखवले. तर खूप छान आलेलं आहे. साडी आहे ती मी अगोदरच ओपन केली होती. तर ही एक साडी आहे, ही सुद्धा साडी खूप छान आली. मीशोवरून मागवले, मला वाटतं 450 का 500 पर्यंत ही बसली आहे साडी. तर खूप छान आहे ही सुद्धा साडी. तर हे अगोदरचे कव्हर आहेत, हे पूर्णपणे खराब झालेत म्हणून मी मागवले. तर यामधला कापूस बघा कसा गच्च होऊन बसलाय आणि चपटा पण झालाय. तर याला ना आता फुगवायचंय आपल्याला, त्यानंतर त्यामध्ये घालायचंय. त्यामुळे काय होतं, खूप छान होत्यात उशा पण. असं कसं गच्च होऊन बसलाय बघा, चपट्या होऊन बसल्यात. मग थोडासा कापूस पिंजल्यासारखा करायचा. तर ह्याला छान असं फुगवायचे कापूस सगळा, त्याला कधी सगळं पिंजल्यासारखं करायचे आणि त्यानंतरच पिल्लू कव्हरमध्ये घालायचे. तर हे मी अगोदर ना मीशोवरूनच मागवलं होतं. तर खूप छान आलेलं आहे. तर मला जवळपास याला 4 ते 5 वर्ष झालं मागून, तर छान आलेलं आहे. आणि सुद्धा ह्याला वॉशेबल आहे, धुवू पण शकतो, पण मी एक वेळेस सुद्धा आणखीन याला धुवलं नाही. तर बघूया आता यानंतर जर जास्तच घाण झालं तर नक्कीच धुणार आहे. तर दोन्ही वॉशेबल आहे, तर दोन्ही असंच देखील धुवू शकता तुम्ही जर धुवायचं असेल तर. तर पाहू शकता किती छान झालेले आहे आपलं पिल्लू कव्हर. तर अशा प्रकारे ना मी पाचही कव्हर आता मी असंच करणार आहे. तर सेम प्रोसेस करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये पिल्लू कव्हरमध्ये कापूस भरायचा आहे. तर खूप छान पण दिसतं. घर किती छोटं असू दे पण छोट्या मोठ्या गोष्टी आपण स्वतः हाताने सजवतो तर खूप छान वाटतं आणि खूप छान पण दिसतं. कितीही मोठं घर असलं तरी सजावट नसेल तर ते घर अपूर्णच असतं. त्यानंतर बघा एवढा राडा पडलाय, तर पार्सल दाखवण्याच्या नादामध्ये किती राडा पडलाय, तर एवढा राडा सुद्धा काढायचा आहे. 5 मिनिटाचा व्हिडिओ असतो पण राडा एवढा रमणा काढायला ना जवळपास 1 तास जातो. त्यानंतर बाकीचे कव्हर पण भरायचे आहेत मला, तर तेही भरायचे. आणि त्यानंतर एक ब्लाऊज कट केले, तेही शिवायचे. तर अशा पद्धतीने ब्लाऊज कट केलं होतं आणि अर्ध शिवायचं झालंय. तर पफ त्या प्रकारे आता खूप जास्त फॅशन चालू आहे या ब्लाऊजची, म्हणून ते पफ भाई म्हणून मी कट केले आणि अर्ध झाले शिवायचं. तर हे पण आज पूर्ण करायचं आहे. तर सगळं तुम्हाला दाखवलं आहे आणि तुम्हाला त्याची प्राइस पण थोडक्यात सांगितली आहे. जर पाहिजे असेल तर नक्कीच मी लिंक देणार आहे आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की घ्या. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या डेली रुटीनमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील का, का रेसिपीमध्ये पाहायला आवडतील, कशामध्ये पाहायला आवडतील हे नक्की सांगा का मिनी ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.